चांगली दिसते आता मी.
कुंकू लावलं.
कुंकू लावू. Hi friend, welcome back to my channel. आज गणपती येणार आहेत, गणपतीचे आगमन होणार आहे आज. मी ही आजारी पडली आमच्या आईची काळजी घेऊन. आवाजात माझ्या फरक पडलेला दिसेल तुम्हाला. <clears throat> सर्दी खोकला लागलाय. गणपतीचा सण हा म्हणजे सर्व धर्मातील सर्व जातीतील लोक एकत्र येण्यासाठी हा गणपती उत्सव दरवर्षी साजरा केलो केला जातो. पंडित जवाहरलाल नेहरूंनी हा कार्यक्रम, हा उत्सव पहिल्या स्टार्टिंगला आयोजित केला होता की सर्व जाती धर्मातील लोक एकत्र येऊन आनंदाने हा सण साजरा करावा, यासाठी हा सण साजरा केला जातो. आमची पिऊ आली. नाही पिऊ बोल ग.
Hello.
Hello, hi friend, जेवण केलं का तुम्ही? कसे आहात? आता काय दाखवायली आमची पिऊ बघा. बॅग आणली आमच्या पिऊसाठी. मी नव्हते ना त्यावेळेस आणली तिला. ए बेबी बेबी आहे ना याच्या, डॉल डॉल बॅग आणली.
मग ह्याच्यात काय आहे बघ बरं.
काय बघूया. अरे पण ह्यात किराणा सामान आहे, साबण आहे ह्याच्यामध्ये तर.
पण उघड ठेवू ना.
उघडं ठेवू.
हं. उघड ठेवू ना मग.
टिफिन बॅग आणली.
शाळेची टिफिन बॅग पण.
आ
शाळेची टिफिन बॅग.
हो, शाळेची आहे टिफिन बॅग.
पण आम्ही दवाखान्यात चाललोय.
अरे दवाखान्यात नाही चाललो, खोकला तर लागलाय मला, सर्दी खोकला.
म्हणून तर दवाखान्यात चाललोय तुला सणायला.
हाय तुझ तुझीच औषधं मी पण पिऊन टाकते. आ
मग सगळं पिऊन टाक मला.
सगळं पिऊन टाकते हो. हिला पण खोकला लागलाय, मी नव्हते त्यावेळेस.
पण मी औषध नव्हते पेत.
मग औषध प्यायचं असतंय ना. काय झालं प्यायला?
काय
का हो, कामाला काय गेलं नाही तुम्ही आज?
तयारी करण्यासाठी.
ओ बोला की व्हिडिओमध्ये माझ्या. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा.
ही झुमके आहेत बघा.
अरे माझ्या आईच्या बांगड्या ती काय झुमकत वय. आ
मग कशाला आणले?
आणलंय असंच. लंबे लंबे बाल माझे, किती छान सुंदर केस आहेत ना. पांढरे केस नाहीत, काळे काळे भोर केस आहेत.
झुमकेवाले झुमके.
जेवण वगैरे केलं, <clears throat> कपडे शिवायचे आणखीन. दवाखान्यात नको, सर्दी खोकला तर लागलाय मला फक्त.
चल चल, उठ उठ उठ.
चल उठ, बंद कर की.
नग त्याला काय नाही, नीट होत आहे ती ऑटोमॅटिक.
ये शाने, उठ.
आ
उठ
नग होत आहे ऑटोमॅटिक, काय नाही होत त्याला.
उठ उठ
आज नग पिवडीचं औषध पिते मी.
उठ म्हणलं की.
नग पैसे काय झाडाला लागते ते तेव्हा.
ए, तसं नसतं मम्मी.
परत इकडं करायचं, इकडं करायचं आणि इकडं घालवायचं दवाखान्याला पैसे.
मम्मी, काय केस आल्यात आणि तुला आणि हिरवे केस आल्यात.
हिरवी नाहीत ग, काळीच आहेत केस, पांढरी एक पण नाही.
मम्मी मम्मी हिरवी केस आल्यात आणि आणि ही काय केस आल्यात.
हो हिरवी नसतात केस.
आई, अगे ही काळी, ही हिरवी आहेत आणि ही काय
हा
दोन दोन शिमट, दोन दोन शिमट दिसतात ग मम्मी असं.
दोन दोन आहेत. हो मला फक्त खोकला लागलाय हो, मी घरच्या घरी नीट होणार आहे.
उरक उरक उरक, चल लवकर पटकन.
नगवर काय जावा
ऐ, चला
मला जायचं.
मला जायचंय, अस्तर आणायला जायचंय ब्लाऊज.
उठ.
चल पटकन,
नग म्हणा खरंच,
परत मार खाशील बघ.
मार खाल्ला तर चालेल पण नग बाय नाही नको जावा, नग हो जावा जावा.
उठ लवकर, चल.
आधीच पैसे किती लय मोठं खर्च झाले
उठ पटकन, चल.
जावा पटाक दिसणार.
सलाईन लावायला,
सलान बिलान नग बाय, मला काय झालंय तेव्हा, मी नॉर्मल आहे, मला काय नाही झालेलं. ओय
सलाईन लावायला चल म्हणतोय तरी येत नाही. तिला खोकला हे ते लागले.
मला पण खोकला आलाय.
सर्दी खोकला आहे हो, सलाईन लावायचं म्हणल्यावर हजार रुपये जातात का नाही एका टायमालाच. बरं वाटतंय पण सर्दी खोकला आहे. मस्त गोळ्या खाल्ल्या त्या लय मोठ्या, पन्नास रुपयाच्या गोळ्या झाल्या काल. हा घेतल्या तरी नाही फरक पडला.
एजिथ्रोमायसिन तर खाऊ घातल्या तरी नीट फाईन नाही.
अजिथ्रोमायसिन फाईव्ह हंड्रेडची गोळी खाल्ली आहे, खोकला नीट नाही झाला.
चल चल उरक उरक.
नग नग जावा तुम्ही,
चल की
तेवढंच मला खायला प्यायला होत्यात पैसे.
चल की चल की चल की
जा जा तू जा
चल रे, नाही परत टायमिंग होतोय माझा.
<coughs> जावा तुम्ही म्हणा खरंच. नग म्हणा जावा तुम्ही, जावा जावा
अकरा वाजून गेले पावणे अकरा वाजले. चल
जावा तुम्ही.
चला.
हाय खोकल्याची बाटली, हाय हाय खोकल्याची बाटली बी हाय म्हणा. हा हाय जावा.
बाले
गणपतीची तयारी चालू आहे. जावा
चल चल,
जावा जावा औ
उरक.
चप्पल घालतय, चप्पल मग चल की अगं.
जावा म्हणा. हम्म जा जा नग ग जा नग नग जा जावा म्हणा.
चल चल.
हा काय
झाडून घेतो नीट व्यवस्थित, असं माती ही काढत नाही, पण टाकलंच जाणार माती कडक ही.
झाडूच वाटत नाही मला खरं तर, झाडूच वाटत झाली आता माती काय काय नीट झाल्यावर झाडेल मी.
किती माती झाली इथं.
मग काय जावा जावा. हो का हे बी निरमा वापरायचं बंद केलंय तरी हो का केवढं टवका निघलं तिथलं, आहे का नाही? हो का उष्णताने भडकली काय की मला वाटतंय.
वर पटकीन टाइम झाला तर
जावा जावा तुम्ही जाओ, खरंच ना मला
नको का करता यांतुकला यांच्या
सौदामिनी आधी कुंकू लाव,
गुलाब गुलाब गुलाब.
कुंकू लावते की मग आता कुंकू लाव आणि कुंकू
कधी हजार वेळा सांगायचं होतं तरी तू एका दिवस खाते तुम्हाला.
कुंकू लावते. कोणीकडे बी लागलं बाबा कुंकू. कुंकू लावल्याने नवऱ्याची नवऱ्याचे आयुष्य वाढते कुंकू लावल्याने. म्हणून नवरा म्हणतोय माझ्यासारखं कुंकू लाव, आधी कुंकू लावा अंजली, आधी कुंकू लाव, हा आधी कुंकू लाव, आधी कुंकू लाव म्हणतो सारखं.
मम्मी चल की.
अयो लय खोकला लागलाय काय बाय, कसं व्हायचं माझं तर.
अगं चल की, किती वाजता ठेवते. अगं चल बघ.
जा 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 तूच जा दवाखान्याला. आती बियाला मच्छी नाही आवां करता आहे ना. हाय फ्रेंड, बाजारातून आम्ही आता सध्या आलेलो आहोत. तर आईसाठी दोन ब्लाऊज पीस आणलेत. आईला ब्लाऊज शिवायचा आहे. आवाजामध्ये डिफरन्स आहे माझ्या. टिकल्याचं पाकिट आणले, छान आहे ना, सुंदर आहे हो टिकल्याचं पाकिट.
मम्मी ह्याच्यात ह्याच्यात केक दाखव,
मला उभ्या टिकल्या भरपूर आवडतेत. हा अरे केक दाखवतो तुझा.
केक दाखव.
हे बघा केक आणलाय तिनं खायला. अस्तर आणलेत, हे ब्लाऊज पीस आहेत. ब्लाऊज शिवायचे मला बाहेरचे कस्टमरचे ब्लाऊज, त्यासाठी अस्तर पण आणले चार.
आणि रांगोळी काढायसाठी आमची पिऊला रांगोळी फार आवडते काढायला, पण तिला रांगोळी ती लहान आहे ना, आणखी जमत नाही. शुभ दीपावलीचं छाप आणलेला आहे मी. आणि हे पण छान आहे, हे पण आणलंय छान मस्त रांगोळी काढायची. गणपती वगैरे सण, दसरा, लक्ष्मी, आता सगळे सण महाराष्ट्रीयन सण, हा महाराष्ट्रीयन सण आता सुरूच झालेले आहेत, त्याच्यामुळे रांगोळी काढणे योग्य आहे.
गणपतीच घेतलं नाही मग.
एवढी खरेदी केली आज, दोनशे रुपयाची, अडीचशे रुपयाची खरेदी झाली तरी सुद्धा. हे कोयल पीस आहे, कोयल महिमाचं नाही, कोयल पीस आहे.
कोळे पीस नाही म्हणत.
आणि ह्यात भेळ आहे, या भेळ खायला <laughs> सर्वजण.
आणि केक दाखवते.
केकच दाखव म्हणते हजार वेळा. हा दाखव केक.
अका केक खाते मी.
केक खायला लागली ती. लाईक करा, शेअर करा आणि काय सबस्क्राईब जरूर करा.
मम्मी त्यांच्या व्हिडिओला पाठवलं.
हो बरोबर, त्यांच्या व्हिडिओला पाठवू आपण. हा आता भेळ आणली या खायला, पिवडीनंच आणली या भेळ वाटतं खायला.
तू चांगली.
मी आणली, मी आणली काय ग मशे खायचं तर
तू चांगली बे
<coughs> खायचं तर तुला असतंय. चमचा कुठे आहे?
काय तू
मी वांगी आणलेली, बघूया आता. अरे काकूचं ताट ग कुठे आहे ग? ताट काकूच्या ताटीत दे, ताटात द्यायचंय.
का
त्यांचं ताट होती ना,
मी त्यांना देऊन टाकलं.
देऊन टाकली.
हम्म.
बरोबर.
कोणत्या काकूल?
सोनाली काकूला होता ना त्या दिवशी ते ताटात दिलेलं त्यांनी वाटतं.
एक दिल, दोन दोन दिले.
एक दोन दिले होते होय. काय काय दिलं तर खायला त्यात?
हम्म.
होय
एक भात, एक
हां हम्म मॅगी दिली ती.
मॅगी. हम्म.
बरोबर. या भेळ खायला मैत्रिणी मित्रांनो, मस्त आहे.
दाखव कसली बे.
आता ह्यातलं थोडं देते मी शेजारणीला आमच्या, आणि मग मी खाते भेळ. खा बाई तस. केक खायला लागली आता मी भेळ खाते. या भेळ खायला.
मला पण खायचंय, थांबते.
तुला बी खायचंय?
हा
तू तर नग म्हणलीस की खायला.
मला पण खायचंय ग, थांबतो.
तिखट आहे रे,
बांधू
पाणी तिखट आहे ग,
दे की मग.
लयच तिखट टाकलंय.
श्वेता,
या खायला भेळ.
ओय श्वेता.